कशाला काढून टाकली एक मिनिट मॅडमच्या मालकीची संस्था नाही ना? आहे ही जागा ठाणे महानगरपालिकेची आजपासून आज ही संस्था आम्ही चालू तुम्ही काळजी करू नका तुम्हाला आजपासून कशाचीच कमी पडून देणार आजपासून तुम्ही उपाशी राहणार नाही हा सन्माननीय राजसाहेबांकडून तुम्हाला आमचा शब्द आहे ठीक आहे आज जेवण आलं का अभी ताना आया नाही कल बी नाही खाना को क्या बघितलं दुपारी काही नाही आलं तुम्ही मला काय नाही सांगितलं बाकीच्या वेळेला येतो ना माझ्याकडे या वेळेला का नाही आलं तुम्ही माझ्याकडे दादा चार दिवस झाले लोकांना जेवायला नाहीये ज्येष्ठ नागरिकांना अरे तुम्ही दुस, तुम्हाला नाही तुम्ही बाहेर ना कोणतरी आम्ही येऊ हो। आम्ही चालू संस्था कुठे मॅडम मॅडमला फोन ला तुम्ही नका संस्था चालू आम्ही चालवतो ती संस्था आम्हाला द्या बोल महानगरपालिकेचा तुम्ही कशाला चालवता ही संस्था मॅडम अविनाश बोलतोय अविनाश जाधव चार दिवस झाले लोक जेवत नाही आहेत सहा दिवस मॅडम काल रात्री आमच्या प्रज्ञाने आणून दिलं आत्ता दुपारचे दीड वाजले जेवण नाहीये लोकांना सकाळचा नाश्ता नाही झालाय हा मॅडम हे जर तुमची आई असती सिलेंडरची वाढ वाढवा गेली असती काय केलं असतं पण आता होतं ना मॅडम एक दिवसाचं जेवण म्हणजे तुम्ही असं बोलू शकता नाही काल नाही जेवली उद्या परवा जेवली चालेल असं चालेल का चार दिवस झाले ही लोक सगळी मला सांगतात की चार दिवस झाले आम्ही जेवलो नाही हा

आता जे आहे ते वाटून आणि यांच्याकडून दोनशे कोणी घेतले शंभर रुपये हो पण दोनशे रुपये कसले घेतले दोनशे काय रे किडे त्या पुला बोल आज पण दिले मला एक सांग दोनशे रुपये कसले दिले त्यांना घेता तुम्ही लोक यांच्याकडून सर आपले मॅडम ना बोल बोला ऐकत काय घाबरू नको काय नाही तुझं काही घोषत नाहीये तुला दिलं असतं तू वाटलं असतं त्यामुळे आम्हाला तुझ्यावर काही नाहीये पण दोन्ही करू शकतो कशासाठी घेते

ठीक आहे चालू आहे बंद त्याच्यापुढे जर तुम्ही अशा प्रकारे जाणार असाल म्हणजे संस्थेने घ्यायचं मग संस्था कसली ज्यात लोकांनी पैसे काढून करायचं असतं तर ते दहा हजार मिळून दहा हजार चांगल्या रूममध्ये राहतील तुमच्याकडे कशाला राहतील आणि तुम्ही कुठे करताय आहे ठाण्याच्या मध्यवर्ती भागेमध्ये हे सगळं करत आहात ते तुम्ही आजचा शेवटचा दिवस आहे संस्थेचा उद्यापासून काय ते असं काय होणार नाही मी बसलोय ना उद्यापासून विचारच करू नका या हॉस्टेला मी अविनाश जाधव मनसे ठाणे पालघर अध्यक्ष मी आता आहे आमच्या ठाण्याच्या मध्यवर्ती भागेमध्ये इथे ठाणे महानगरपालिका समाज विकास विभाग दीनदयाळ अंत्योदय योजनेअंतर्गत तिथे एक वृद्धाश्रम चालवते हे वृद्धाश्रम तुम्हाला असं वाटेल की ते हिरव्या भाज्या आहेत म्हणजे खूप काही चांगलं काम होत असेल ते हिरव्या भाज्या आहेत ना त्या रस्त्यावर अतिक्रमणमधनं ज्या भाज्या उचलतात ना त्या भाज्या आहेत आणि भाज्या बघाल तर मिरच्या ही सगळी माणसं सत्तरीच्या पुढची येतात लाल मिरची हळद बीट गाजर आणि इकडे काही टाकड्या ठेवलेल्या आहेत ह्या सगळ्या अतिक्रमणमधनं आलेल्या आहेत आणि पहिली सुरुवात करताना सांगतो की या लोकांना मागची चार दिवस जेवण नाही ही चार दिवस ही लोक विविध ठिकाणून येणारं एक तर जेवण असेल तर नाही तो उपाशी आपण काही लोकांशी बोलूया खरं तर ही संस्था महानगरपालिकेने एका संस्थेला चालवायला दिले आणि त्याचे पैसे दिले जातात आता त्या संस्थेचं असं मत आहे की मागचे आठ महिने झाले त्यांना महानगरपालिकेकडनं कुठलीही मदत मिळालेली नाही आमच्या ठाण्याची परिस्थिती अतिशय वाईट आहे आणि खरंच मला दरवेळेला स्वतःला लाग वाटते की मी माझ्या ठाण्याबद्दल वाईट बोलतोय ठाण्याचा ट्रॅफिकचा प्रश्न पाण्याचा प्रश्न आगा तिसरा विषय घेऊन मी तुमच्या समोर येतो मोठमोठ्या इमारती बांधायच्या त्याच्या त्याचं मोठं थाटात उद्घाटन करायचं आणि त्याच्यानंतर काय होतं ते तुम्ही बघायला या काही तुम्ही गरीब बसणार तिथे तुम्हाला पॅरालाईज मारलं मग मी आलो तर तुम्ही बाथरूम धुत होता काय तुम्हीच बाथरूम धुता मॅडम करूम धुवा धुवा हे सगळं तुम्हीच करता बाथरूम भीतरून धुवायचं काम तुम्हीच करता बाकी मदतीला दिला कोण नसतो ठीक आहे या आजीनी आमच्या प्रथ्ञाकडे तक्रार केली होती या आजी आहेत आधी किती दिवस झाले जेवले नाही तुम्ही किती दिवस झाले चार दिवस झाले जेवण मिळालं नाही आज सकाळपासून काय खाल्लंय सकाळपासून काही नाही खाल्लं आता दुपारचे दोन वाजत आले तरी तुम्हाला काही जेवायला दिलेलं नाही तुम्ही कोणाला सांगत आता आपल्या पोरांनी चपातीबाजी आणली आहे ती मला एक सांगा तुम्ही कोणाकडे तक्रार नाही करत याची मला चालताच येत नाही तुमचे मिस्टेस आहेत ठीक आहे आम्ही आज आजपासून तुम्ही उपाशी राहणार नाही हा सन्माननीय राजसाहेबांकडून तुम्हाला आमचा शब्द आहे ठीक आहे हो हो हे एवढंच नाहीये तुम्हाला ही महिलांची केबी नाही जर काढून केली आमच्या मॅडम कशाला काढून मॅडमच्या मालकीची संस्था नाही आहे ही जागा ठाणे महानगरपालिकेची आम्ही बोलून ना मॅडम कपडे भरून आम्ही कुठे आजपासून ही संस्था आम्ही चालवणार तुम्ही काळजी करू नका तुम्हाला आजपासून कशाचीच कमी पडून द्या हे आहे एवढंच नाही आहे आता हे ते बाजूला आहे पुरुषांचं पण डिपार्टमेंट आहे तिथे पण तुम्ही बघू शकता हे आहे पुरुषांचं डिपार्टमेंट आणि जर तुम्ही जिथे पण बघाल तर हिथली काही व्यवस्था नाही आहे म्हणजे काही जणांना गाद्या आहेत काही जणांच्या गाद्या पण कोणी ना कोणीतरी गिफ्ट केलेल्या गाद्या आहेत म्हणजे एका बेडला गाद्या आहेत बाकी लोक अशीच झोपलीत म्हणजे या माणसाला जर तुम्ही बघाल शेजारी भगवद्गीता ठेवून हा माणूस झोपतो याचा किती देवावर विश्वास असेल आणि एवढं देवावर विश्वास असल्याच्या नंतर जर अशा प्रसंगात त्याला जावं लागत असेल तर आपण करणार काय कोणावर हो? विश्वास ठेवायचा इकडे मी यांच्याशी बोललो एकदे इकडे तुम्ही किती पैसे देता दर महिन्या संस्थेला बोला बोला तुम्हाला कोणी काढणार नाही ना माझी जबाबदारी दा प्रत्येक महिन्याला हजार रुपये तुम्ही देता तुम्ही अर्धामध्ये yes. केलं आता किती दिवस झाले गॅस नाही तर न एवढ्या कोण रिप्लेसमेंट तो पण रिपेअर कोण करत नाही उद्यापासून या संस्थेचा ता ताबा आम्ही घेणार आणि सगळी मदत आम्ही तुम्हाला मदत करतो मेडिकल पासून सगळी मदत आम्ही राज सरपंचा मार्फत तुम्हाला पोहोचवणार ठीक आहे सो मला असं वाटतं की ही आहे ठाण्यातली आणखी एक बाजू जी तुम्हाला कोणाला माहीत नाहीये ठाणे महानगरपालिका आमची चार हजार कोटीची आहे आणि ठाणे महानगरपालिका चार हजार कोटीच्या ठाणे महानगरपालिकेमध्ये एक पंधरा वीस लोकांचं हे वृद्धाश्रम आहे जे ठाणे महानगरपालिका चालवते ज्याचं टेंडर आठ महिने झाले रिन्युअल झाले नाहीत पण रोज कोटीचे टेंडर आमच्याकडे निघतात दीड हजार कोटी दोन हजार कोटी मग यात पैसे खायला नाही आहेत या टेंडरमध्ये यांना कट मिळणार नाही म्हणून इथे कोणाचं लक्ष नसावं पण हे दुर्भाग्य आहे आमच्या ठाण्याचं हां आणि पुन्हा सांगतो कोणाच्या ऑफिसच्या आहे मला घेणं देणं नाही पण हे आमच्या ठाण्याचं दुर्भाग्य आहे हां सो जे वरून वरून ठाणं तुम्हाला दाखवलं जातं त्याच्या जा आतमध्ये आणखी एक ठाण्याची बाजू आहे ही ठाणेकरांनी समजून घेतली पाहिजे आमच्याकडे धर्मावर सगळं चालतं माझं मते धर्माच्या पलीकडे या माणसाच्या ह्या माणसाच्या धर्माला काय करणार तुम्ही जो जेवला नाहीये चार दिवस त्याच्या धर्माला काय करणार तुम्ही हिंदू बोलून होणार नाही हो तुम्हाला हिंदूंसाठी काम पण करावं लागेल हां मतदानाच्या दिवशी हिंदू बोलून होणार नाही धन्यवाद का जीरा जीरा मसाला लाल तिखट जीरा हां जीरा मसाला लाल तिखट आणि मसाला दाणे दाणे हां लसूण बेसन लसूण अजून द्यावे लागणार आहे अजून राई तेल आणि